दहा जोड्या गुलालाच्या मानकरी झाल्या त्यांचा निकाल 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 नंबरची एकोणनव्वद चंडिका प्रसन्न सुंदर आणि सोन्या दहा नंबरचा मानकरी तेवीस सेकंद सत्तावीस पॉइंट मध्ये पळालेली जोडी स्वामी समर्थ बोरगावकरांचा पिंट्या आणि शंकर नऊ नंबरचे मानकरी तेवीस सेकंद एकवीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी रणवीर ओंकार घाणेकर राजा कोनमळ्या राजाने मानकरी बावीस मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडी शिरवणीकरांचा मोठा सोन्या आणि छोटा सोन्या सात नंबर चे मानकरी बावीस सेकंद कंद एक्क्याऐंशी मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न भाई देवगरकर पातर्डीकरांचा सोन्या आणि बाळ्या सहा नंबर चे मानकरी बावीस सेकंद पळालेली जोडी भैरी भवानी प्रसन्न संदीप सुरवे निवडीकरांचा बारक्यानी भटल्या पाच नंबर चे मानकरी बावीस सेकंद सहासष्ट पॉइंट मध्ये पळालेली जोडी केदार वर्धन प्रसन्न किरण कदम रामपूरकरांचा चेटूक आणि राजा चार नंबर चे मानकरी बावीस सेकंद पंचावन्न पॉइंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न सत्यवान लाड शिरोडीकर गरुड आणि फौजदार तीन नंबरचे मानकरी बावीस सेकंद पन्नास पॉइंट मध्ये पळालेली जोडी तुरळ चे कारभारी तुरळ यांचा मोहरा आणि पाखऱ्या दोन नंबरचे मानकरी आणि आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार आणि सावायड विभाग राष्ट्रवादी काँग्रेस आणि डेरवण ग्रामस्थ वाशिष्ठी डेरी यांच्या माध्यमातून आयोजित केलेल्या या भव्य दिव्य नांगरणी स्पर्धेचा गावठी गटातला एक नंबरचा मानकरी एकवीस सेकंद चव्वेचाळीस पॉइंट मध्ये पळालेली जोडी रोहित घाणेकर निर्वाळकरांनी पळवलेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे शिरवलीकरांचा राजा आणि जादू या मैदानावरचे प्रथम क्रमांकाचे मानकरी विजेत्या सगळ्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन